नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर आम्ही आलो आहोत parbhani या ठिकाणी, बंधूसाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी पाथर्डी पाथर्डी या ठिकाणी अ, साईबाबांची जन्मभूमी आहे. तर या ठिकाणी आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर आमच्याबरोबर आहेत अ, बिबे साहेब, यांच्याशी तुम्ही बोला.
नमस्कार, मी बारामती पथक या इथून आलेलो आहे. बारामतीतनं लोकसभा मतदारसंघात हे काम करण्यासाठी आम्हाला समजलं की पाथरी parbhani जिल्ह्यातील पाथरी गावामध्ये जन्मस्थान आपल्या साईबाबांचे आहे. ही खास बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे इथे. तर आम्हाला इथं आल्यास बघण्यातल्यास आम्हाला असं वाटलं की खरंच जन्म साईबाबांचा स्थाना ठिकाणी गेल्यानंतर असं वाटलं की जीवाला आधार आणि समाधान वाटलं आम्हाला. तर माझा असं एक वैशिष्ट्य म्हणण्याचा एक उद्देश आहे की parbhani जिल्ह्यातील बारामती ताल parbhani जिल्ह्यातील पाथरी या गावी येऊन आपण सर्वांनी दर्शन घ्यावे ही माझे सर्वांना मनापासून मी ही करतोय, विनंती करतोय आणि असं स्थळ बघण्यासाठी आवश्यक यावं एवढंच बोलतो.
विनंती करतो.
जय हिंद.
साईं एक तेरा सहारा के तुम बिन कौन हमारा, साईं एक तेरा सहारा के तुम बिन कौन हमारा. भंवर में मेरी नैया बड़ा ही दूर किनारा, भंवर में मेरी नैया बड़ा ही दूर किनारा.
साईं एक तेरा सहारा,
साईं एक तेरा सहारा के तुम बिन कौन हमारा, साईं एक तेरा सहारा.